जोहार. मी गीता दरे, आदिवासी एकता परिषद न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आज दिनांक 13/1/2026. जसे की आपल्याला सर्वांना ठाऊकच आहे, वसई विरार महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक चालू आहे आणि ह्याच निवडणुकीमध्ये आदिवासी एकता परिषद भूमिसेना व भारतीय राष्ट्र काँग्रेस ह्यांच्या युतीमधून आज भव्य दिव्य अशी रॅली आलेली आहे. तर ह्या रॅलीविषयी आपण आदिवासी एकता परिषद भूमिसेना पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष दत्ता तांबे साहेब यांच्याविषयी थोडीशी माहिती घेऊया. तर दत्ता साहेब, आपण सांगू इच्छिता का की ह्या भव्य दिव्य अशा रॅलीतून तुम्ही मतदारांसाठी काय करणार आहात जेव्हा तुमचे मतदार निवडून आल्यानंतर?
आम्ही आमच्या आदिवासी एकता परिषद संघटनेचे उमेदवार उभे केलेले आहेत. आशा कोम, सारिका पडवले, तसेच आमचे सहकारी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष चे उमेदवार अनिल आलमेडा साहेब, तसंच अंकिता वर्तक असे आमचे संयुक्त हे आम्ही युती करून आमचे उमेदवार उभे केलेले आहेत. आणि हे तर 100% उमेदवार निवडून येणारच आहेत आणि ते निवडून आल्यानंतर आम्ही इथल्या जनतेचे जे मूलभूत प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तांबे साहेब, तुमच्या मतदारांसाठी या भव्य दिव्य अशा रॅलीतून तुम्ही त्यांना काय आवाहन कराल?
आम्ही मतदारांना एवढाच आवाहन करतो की या वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार चालू आहे विकासाच्या नावाखाली, म्हणून आपल्याला हा भ्रष्टाचार थांबवून आपल्या जे स्थानिक भूमिपुत्र आहेत, जे आदिवासी समाजाचे लोक आहेत, त्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत. म्हणून आमच्या युतीला भरभरून मतदान करून सर्वांना निवडून द्यावा.
धन्यवाद साहेब. तसेच आपल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस वसई विरार जिल्हा अध्यक्ष गोविंद आलमेडा साहेब आहेत, तर आपण त्यांनाही विचारूया की सर, तुम्ही आपल्या मतदारसंघाला आज या रॅलीतून काय आवाहन कराल?
आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याला मतदारापर्यंत पोहोचवण्यासाठी फार कमी वेळ मिळत आहे. आज अगदी अंतिम टप्प्यात आज आपला प्रचार आहे आणि त्यामुळे रॅलीद्वारे मतदारांशी संवाद साधण्याचा आणि एक वातावरण निर्मितीचा आमचा प्रयत्न आहे. आपल्याला ह्या अगोदर देखील मी सांगितलेलं आहे की आदिवासी एकता परिषदेचे दोन उमेदवार, ज्या महिला उमेदवार आहेत आणि काँग्रेसचे दोन उमेदवार घेऊन आम्ही लोकांसमोर जात आहोत. आपल्याला माहिती आहे, आमचे नेते राहुलजी गांधी.
आमची स्पष्ट भूमिका आहे की जे संविधानाने अधिकार दिलेले आहेत आदिवासींना, आदिवासी समाजाला जे हक्क दिलेले आहेत ते कुठेतरी नाकारले जाताना आपल्याला दिसत आहेत. 2014 पासून त्यांना हक्क वसई विरारमध्ये मिळवून देणं त्यांची हक्काची घरं आहेत. त्या घराखालील जमिनी त्यांच्या अजून नावावर केलेल्या नाही. फक्त बोलणं वेगळं आणि करणं वेगळं, धनिकांसाठी पॉलिसी करणं हे आपण बीजेपीचं मागच्या 2014 पासून पाहत आहेत. वसई विरारमध्ये परिस्थिती वेगळी नाही. कॉन्ट्रॅक्ट कुणाला दिली जातात ह्याच्यावरच जास्त लक्ष सत्ताधाऱ्यांचं आहे. आम्ही प्रामाणिकपणे जनतेसाठी मूलभूत सुविधा देणं आणि आदिवासींचा हक्क त्यांना मिळवून देणं हे आम्ही कार्य येणाऱ्या काळात आपल्याकडे आपल्यासमोर करून ठेवणार आहेत. मतदारांना आव्हान आहे की जे आमचं एकत्रित आदिवासी संघटनेचे जे उमेदवार आहेत आणि काँग्रेसचे दोन उमेदवार आहेत त्यांना तुम्ही कौल द्या, कारण वसईमध्ये आणि पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि त्यांना त्यांचे अधिकार मिळवण्यासाठी येणाऱ्या काळात साखरे साहेब यांची जी संघटना आहे आदिवासी एकता परिषद, भूमिसेना आणि काँग्रेस, वसई विरार जिल्हा काँग्रेस एकत्रित लढा देणार आहे.
धन्यवाद साहेब. तसेच आपले उमेदवार आशा लाला धोम, आपण ह्यांनाही विचारूया की तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आदिवासी एकता परिषदमधून दोन आम्ही उमेदवार आहेत आणि काँग्रेसमधून दोन. आम्हाला सर्व बंधू आणि भगिनींना आणि मित्र आणि मैत्रिणींना यांना मला एकच आवाहन करून सांगायचं आहे की आम्हाला सगळ्यांना भरभरून सहकार्य करा, मतदान करा, चौघांना निवडून आणा, बस हीच सांगते आणि सगळ्यांना जोहार.
धन्यवाद मॅडम. तसेच आपल्या उमेदवार सारिका पडवळे, मी ह्यांना विनंती करते की आपण काय आवाहन करा.
मी जनतेला सांगू इच्छिते की आपल्या प्रभागाला विकासाची गरज आहे. कुठल्याही विषयावर भरकटून जाऊ नका आणि आम्हाला सहकार्य करा.
धन्यवाद मॅडम. तसेच मी विनंती करते अंकिता वर्तक मॅडम ह्यांना मी म्हणते की आपण काय आव्हान कराल आपल्या मतदारसंघाला?
मी अंकिता वर्तक, प्रभाग 25 मधून लढत आहे. माझ्याबरोबर आदिवासी एकता परिषदेचे दोन उमेदवार आणि आम्ही काँग्रेस पक्षाचे दोन उमेदवार लढत आहेत. आम्ही स्थानिक मुद्द्यासाठीच लढत आहेत. मेन म्हणजे पाणी आणि रस्ता जो आपल्या वसईमध्ये नाही आहे व्यवस्थित, लोकांपर्यंत पाणी व्यवस्थित प्रमाणे पोहोचत नाही आहे, त्यासाठी आम्ही लढत आहे. तर सर्व मतदारांना माझं आव्हान आहे की आमच्या पूर्ण पॅनलला भरघोस मतांनी निवडून द्यायचं.
धन्यवाद मॅडम. तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सचिव
कॅप्टन निलेश पेंढारे.
कॅप्टन निलेश पेंढारी.
पेंढारी साहेबांना मी आवाहन करते, म्हणजे तुम्ही काय आवाहन कराल आपल्या मतदारसंघाला?
येथल्या या शहराच्या सुसज्ज, नियोजनबद्ध आणि शाश्वत बांधणीसाठी मला जनतेला एक आश्वासित करायचं आहे का काँग्रेस आणि आदिवासी एकता परिषद हे चांगलं कार्य करणार आहे आणि त्यांचे जे उमेदवार आहेत, आपले सर्वांचे उमेदवार अनिल अल्मेडाजींच्या नेतृत्वाखाली जे पॅनल लढत आहे, आशा कोम यांची निशाणी आहे बस, अंकिता वर्तक यांची निशाणी आहे पंजा, सारिका पडवळ यांची निशाणी आहे पंखा आणि स्वतः अनिल अल्मेडा जे या प्रभागाला लीड करतायत, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, यांची निशाणी हाताचा पंजा. तर जनतेने लक्षात ठेवा, आपल्या शहराच्या शाश्वत, मजबूत आणि दर्जेदार बांधणीसाठी आदिवासी एकता परिषद आणि काँग्रेसच्या आघाडीला तुम्ही निवडा. और कौन कहता है कि आंधी के साथ हूँ, कौन कहता है कि आंधी के साथ हूँ, गोडसे के दौर में भी गांधी के साथ हूँ. भारत माता की, भारत माता की. हम सब, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे, लड़ेंगे.
जीतेंगे, जीतेंगे,
चालेल ना? जोहार, जय जोहार, जय जोहार, काँग्रेस आदिवासी एकता परिषदेचा, काँग्रेस आदिवासी एकता परिषदेचा.
जय जोहार, जय जय हो, जय हो.
हम सब, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे, लड़ेंगे,
एक है, जीतेंगे, जीतेंगे,
तर जसं की आता आपण पाहिलं तर ह्या भव्य दिव्य रॅलीतून हेच संदेश आहे की येणारे 16 तारखेला ह्यांचा निकाल जो लागणार आहे, पण मी ह्या पॅनलसाठी सदिच्छा देऊन आदिवासी एकता परिषद भूमिसेना ह्यांना आभार व्यक्त करते. धन्यवाद.
आदिवासी एकता परिषदेचा
लड़ेंगे, लड़ेंगे,
जीतेंगे, जीतेंगे.
जय
क्यों पड़े हो चक्कर में?
कोई नहीं है टक्कर में.
क्यों पड़े हो चक्कर में?
कोई नहीं है टक्कर में.
क्यों पड़े हो चक्कर में?
कोई नहीं है टक्कर में.
नमस्ते, नमस्ते.
5 मिनिट थांबा.
साहेब.
जिंदाबाद, जिंदाबाद,
दादासाहेब चला, दादासाहेब नमस्कार. काँग्रेस पक्षाचा.